हिचं नाव बरोबर आहे.
हिचं नाव मला माहित. आपल्या घराला घर, दाराला दार, भीतीला भीत, खिडकीला खिडकी.
घराला घर, भीतीला भीत, खिडकीला खिडकी.
तिचं नाव अय एका झालं ते.
तू तुला पाहतू का ती तुला पाहती? हा, ती तुला पाहती तू तिला पाहतो, एकामेकाला बघून हसता.
ए हा
बरोबर आहे. तुला माहिती असेल बरं का.
भाऊ, तिचं नाव, तिचं नाव, तिचं नाव न्या, तिचं नाव आणून द्या.
हिचं नाव हिचं नाव नेहा आणि हिचं नाव आणून द्या. राहू दिला चार सहा महिने का डसायला लागली का?
अरे आणू,
लावणार साडी चोळी गोळण करून वाटत.
अरे अनुजा, अनुजा
आणू जाऊ का म्हणतो मग का आणून द्या.
तुला ऐकू येत नाही हो.
जाऊ द्या बाई, जाऊ द्या. तुमचं नाव सांगा. हिचं नाव नेहा आणि तुमचं नाव आधी कोणती आहे तुमच्यात?
नाव नेहा. माझं नाव आदिती.
अय
तसं काय नाही, दोन्ही चांगले का? तू गप्पा पुष्कर तोंडाच्या. तुला काय करत कोणती व्हायला एखादी आली बा झालं.
तो एकट्याचाच पाहतो का?
मग माझी माझी काय येत असतो बाई? म्हणजे ही तुमची मुलगी, तुम्ही त्यांच्या, तुमचं नातं होतं.
आई.
ही तुमची मुलगी, तुम्ही त्यांच्या, म्हणजे तुमचं जसं मायलेकराचं नातं तसं आमचं सुद्धा नातं आहे.
आई. आमचं मायलेकरीचं नातं कसं कसं?
तुम्हाला माहित नाही का? हे ना हे हे गोरेपण हे का हे माझे पप्पा आहे, पप्पा.
हा हा, हे तुमचे पप्पा,
हा हे माझे पप्पा, मी त्याचा बाप.
हे तुमचे पप्पा.
पोती आलो, पोती आलो, पोती आलो, पोती आलेलाच म्हणणार मग.
काय पोटे आलं म्हणणार मग असं लोक.
म्हणजे बाई तुम्हाला नातं गोतं समजलं नाही का?
नाही समजलं ना?
खरंच नाही समजलं.
खरंच नाही.
हे ना हे हे डॅडी आहे, डॅडी.
हा डॅडी,
हे माझे डॅडी, मी त्यांचा फादर.
हे तुमचे डॅडी.
काय झालं ते?
पुन्हा एका डब्यात बसलो का? अरे मला वाटलं काहीतरी हुकत आहे काय नो. बरं जाऊ द्या बाई, तुम्हाला काय देवा धर्माचं बाई ओळख नाही, पाळख नाही, बोललं नाही, चाललं नाही, गाठ नाही, भेट नाही, कधी हे बी नाही, कधी ते बी नाही हो.
हा येतं ना. काय नाही,
गप ना तू.
हे बी नाही, ते बी नाही. काय हो?
अरे म्हणलं काय फोन बिन नाही केला चार आठ दिवस.
असं फटकन बोल ना ढेबरे.
आला काय असं आलं बोल अकराला ढेबऱ्या म्हणलं नाही, तुम्हाला ढेऱ्या होणारच नाही का? त्याला घरचं नाही खावं लागत, जागरणच खावं लागत. गप ना तू. अ बाई तसं काय वाकडं तिकडे बोल नका. आपल्यात काय वांगाळ बोलायची पद्धत आहे का?
हा हा, शुद्ध बोलाव.
कसं बोला माणसाने शुद्ध शुद्ध बोली चव गेली. जाऊ द्या बाई, तुम्हाला जसं देवा धर्माचं येत असेल काही बाई तुम्हाला येत,
हा येतं ना, आम्हाला येतं, आम्हाला येतं.
बाई तुम्हाला येत, ड्युटीवाल्याला वगैरे येतो.
अय तरी म्हणलं तुरु तुरु काय वाजत
अरे तेल वाजत परव, तेल वाजत पाण्यात तेल पड. हा म्हणजे बाई तुम्हाला देवा धर्माचं बाई ओळख नाही, पाळख नाही, बोललं नाही, चाललं नाही, गाठ नाही, भेट नाही, कधी हे बी नाही, कधी ते बी नाही.
हा देवधर्माचं येतं ना.
म्हणलं तुम्हाला राग आला. म्हणलं साधे फोन बिन नाही केला. आल्या तुम्ही आमच्या मंडपमध्ये येऊन कुदू राहिल्या. आमच्या मंडपमध्ये नाचण्याचं कारण काय?
आम्हाला नाही ओळखलं तुम्ही?
हा तुमच्या कपाळावर काय बोर्ड आहे का?
आम्हाला ओळखलं नाही?
ए एस टी
का तुम्ही एस टीच्या जातीचे?
आलाय का?
गप ना भाऊ, गप हो, आरती बाबा मला हानती मला बाई, म्हणजे तुम्हाला अजिबात नाही ओळखलं.
नाही ओळखलं?
तुम्ही या देवाच्या बाई, तुम्ही देवाच्या बाई, तुम्ही देवाच्या बारुळ्या.
आम्ही देवाच्या मुरुळ्या. मुरुळ्या.
काय देईन ठुण्या खाली मग. मुरुळ्या म्हणती मुरुळ्या, ती मुरुळ्या म्हणती, तू काय म्हणतो बारुळ्या. बाई आम्हाला मुरुळ्या कळत नाही, अजिबात नाही.
नाही कळलं? अहो आम्हाला हे देवाला सोडलेलं आहे.
बाई तुम्हाला देवाला
सोडलेलं आहे.
यांना देवाला सोडलेलं आहे.
बाई तुम्हाला देवाला सोडलं खरं कधी कापायचं?
यांना कधी कापायचं?
आणि एखादी सुरी करते न मटण घाल सगळी पाहुणे जेवू.
म्हणलं देवाला सोडलेलं आहे.
मला का देवाला सोडलं?
हे पण नाही समजलं तुम्हाला?
अजिबात नाही.
अहो आम्ही हे देवाच्या गायिका.
बाई तुम्ही या देवाच्या
गायिका.
ए बाई काय म्हणले, बाई काय म्हणले तुला माहितीये का?
काय म्हणली काय म्हणली?
हा अच्छा बाई म्हणले आपल्या दोघांच्या बायका.
आहा. आणि आपल्या दोहीच्या एक काम कर, तू कोणती घेतो रे?
बायकावर लय ध्यान आहे.
बाई तुम्ही
आम्हाला हे सुद्धा नाही कळलं.
अहो आम्ही देवाच्या गायिका.
तुम्ही देवा तुम्ही देवाच्या गायका. बाई आमच्याकडे तसाच,
हा कसा हो?
हा
आमच्याकडं फुगना जरा टाईट मध्ये.
मग फुगायला काय कमी का? अरे हा उपा उपाशी
बाई तुम्ही देवाच्या
आम्ही देवाच्या गायिका.
रे, उपाशी फुगला असत.
उपाशी होय, उपाशी भोगला असतात. बाई तुम्ही देवाच्या, आमच्याकडे तसाच आहे.
गायिका.
हा
कसा हो?
तुम्ही कोण?
आम्ही देवाच्या गायिका.
आमच्याकडे तसाच आहे, देवाचा बैल खा.
बैल खा, बैल खा नाही तर एखादं तोंड खा म्हणा.
म्हणजे हे बैल खाऊन खाऊन असं झालं.
ए, बैल खाऊन असं झाला बाई. पण हे नाही कळालं भाऊ आपल्याला.
मला मला वाटलं चांगला मोठ्यापणा सांगू राहिला, मी बी तव तो फुगू राहिलो भाऊ, मागून पुढून चालू राहिलो. आणि म्हणा बैल का नाही बाई, तसं काही नाही. बाई तुम्ही या देवाच्या देवदास्या, तुम्हाला देवाची भक्ती येत असेल.
हा येते ना, हा येते ना, हिला येते.
गवळण येते, गवळण कोणाला येते? तोंडान म्हणते का ती?
ए नाही नाही
म्हणते रे बा.
नाही आमच्याकडे तोंडान म्हणते बाई. नाही गवळण येत असेल तिला.
बाई तुम्हाला येतं ना? हा काय येतं तुम्हाला बाई?
आम्हाला येतं ना.
हा बाई तुमचा घराणा सगळं संतांचं आहे.
वा वा वा.
तुम्हाला माहित नाही भाऊ, आमचा घराणा संतांचा, संतांचा, संतांचा भाऊ.
हा तुमचा घराणा तुमचा घराणा सगळं संतांचा बाई. हा तुमचे तुमचे वडील संत, तुमचा भाऊ बी संत, तुमची आई तिच्या माग दोन तीन.
आमचे वडील संत, आमचा भाऊ संत, आमची बाई आई संतीन, संतीन. कशाला?
अरे टाळ पखात वाजायला म्हण ना.
अरे बोलूस तर दम खा, सांग ना तिला.
अरे काय पटकन बोलायचं ना.
एवढं लेट बोलत असते का? लेट बोलत असते एवढे. तिच्या माग काय दोन तीनच आहेत का?
अय
टाळ पखात वाजायला, टाळ पखात.
बोल ना असं पटापट.
म्हणजे बाई तुम्हाला देवा धर्माचं येत असेल,
अहो देवा धर्माचा म्हणजे चांगला तुकाराम महाराज अभंग धरते,
म्हणजे तुम्हाला हबंग येतो
अभंग येतो. तुम्हाला माहित नाही, मला आळंदीला टाकलं होतं शिकायला.
बाई, तुम्हाला हगता येत?
ए गाता गाता हगता गाता गाता
गाता तोंडाने का तोंडाने मला बाई देवा देवाचं गवळण म्हणा, गवळण श्रीकृष्णाची.
देवा देवाचा गवळण म्हणू सलमान खानचे
हा सलमान खानची नाही म्हणा, अमिताभ बच्चनची म्हणते का? मला बाई गवळण देवाची मान, चांगली मान, तोंडाने मान.
म्हणायचं. बरं बरं.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हॅलो हॅलो. दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. दो लफ्जों.
अरे बाई, देवाची गवळण आहे की
ए, ए, काय म्हणले का तू? हा हे कुंकून आणलं मध्ये तू हा हू अशी कोणती गवळण आहे?
आम्ही देवा,
देवाची मान कृष्ण भगवंताची गवळण.
भुसपांगी तो ह्या सकाळ.
तुम्हाला माहिती नाहीये, मी देवा देवाचं म्हणत होते.
हा मग
ते पाठीमागं बसलेले खुर्चीवरले पाहिले का?
हा हा पाहिले
पाहिले?
हा
पाहिले पाहिले.
त्यांनी खुनीलं मला.
काय म्हणले?
ते नको म्हणून म्हणे म्हण दुसरं.
असं
बरं नाही म्हणली पप्पी दे पप्पी दे.
ए
हे नाही आवडलं?
हे नाही आवडलं बाई.
दुसरी म्हणा बाई दुसरी.
चांगली म्हणते आता.
हा चांगले मान.
परदेशी परदेशी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
परदेसी मेरे यारा,
ऐक ऐक, ये ना ये ना, म्हण ना पुढे.
मुझे याद रखना.
राहिले की याद?
काय नाही हो.
आज याद राहिले का?
ए माय म्हातारच लग्न आहे, फटाके लावलेले.
मला खरं सांगा, तुम्ही काही दिवस व्यापारी होते का?
हा बाई, तुला माहित नाही का माझ्याकडे किती मोठे जाणार आहेत ना?
लयच हात बसला ना तुमचा.
मग.
हात बसला हिरापुरात सगळ्या म्हशी त्यांच्यात राहायच्या बाई. काय तिला येते गवळण तिला? तुम्हाला नाही येत का? तुम्हाला बे वाटत असेल वडापावचं.